नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 64. आरोही रूममध्ये आली. विश्वजीत ऑफिस जाण्यासाठी तयार होत होता. तू ऑफिसमध्ये जाणार आहेस ना, मग तयार का झाली नाही? विश्वजीतने मनगटातील वॉच एकसारखं केलं. त्रिशा आली आहे, आरोही चेहरा पाडून म्हणाली. ही तर चांगली गोष्ट आहे. फायनली तिला शहाणपण आलं. विश्वजीतवर काहीच परिणाम झाला नाही. तिच्या डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी शिजत असणार, त्याशिवाय ती येणार नाही. मला भीती वाटत आहे, आरोही म्हणाली आणि तो हसला. तुझ्या चेहऱ्यावर असलेली भीती मला आवडते. कायम अशीच भित्री बनून राहा, विश्वजीत गंभीरपणे म्हणाला. माझ्यासोबत बोलू नका. आरोहीने कबर्डमधून ड्रेस घेतला. मला पण तुझ्यासोबत बोलण्यात इंटरेस्ट नाही आणि असेही त्रिशा असताना मी का तुझ्यासोबत टाईम वेस्ट करेल? विश्वजीत मुद्दाम तिला छेडत होता. तुमचं झालं असेल तर तुम्ही जाऊ शकता, मला तयार व्हायचं आहे. आरोही त्याच्यासमोर पाठ करून उभी राहिली. विश्वजीतने तिला पाठून मिठी मारली. लग्न झाल्यानंतर तू साडी नेसशील असं वाटलं होतं. तू माझी निराशा केली. मला तू साडीमध्ये आवडते. विश्वजीत रोमॅन्टिक मूडमध्ये आला होता. तुम्हीच म्हणाला होता की साडीमध्ये मी सेक्सी दिसते. उगाच लोकांच्या नजरा माझ्यावर पडतील, आरोही म्हणाली. तू विश्वजीत पाटीलची बायको आहे हे समजताच त्या नजरा भीतीने खाली झुकतील. विश्वजीतने तिच्या मानेवर ओठ टेकवले आणि आरोही गोड हसली. आरोही त्याच्यापासून सुटका करण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने आरोहीला आपल्या बाहुपाशात जकडले होते. अहो सोडा ना, मला तयार व्हायचं आहे, आरोही म्हणाली. विश्वजीतने तिच्या कमरेत हात घालून तिला कबर्डसमोर उभं केलं. तिथे बऱ्याच साड्या होत्या. त्यामधून कोणती साडी निवडायची हा प्रश्न त्याला पडला होता.
तुम्हा मुलींचं अवघड आहे. यामधून साडी निवडणे म्हणजे दिव्य म्हणावे लागेल. कसं जमतं तुम्हाला? विश्वजीत संपूर्ण साड्यांमधून नजर फिरवत म्हणाला. आम्ही जर लाखामध्ये एक प्रेम करणारा नवरा शोधू शकतो तर या साड्या काहीच नाही, आरोही त्याच्या केसांमधून हात फिरवत म्हणाली. त्याने ब्लॅक कलरची नेटेड साडी निवडली. ही साडी परफेक्ट आहे, हॉट दिसशील, विश्वजीत तिच्या कपाळावर आलेले केस मागे सारत म्हणाला. ही ट्रान्सपरंट साडी आहे, बरं दिसणार नाही. त्यापेक्षा मी दुसरी साडी सिलेक्ट करते, आरोही म्हणाली. मला ही साडी आवडली म्हणून नो एक्सक्यूज, विश्वजीत तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. त्याच्या उबदार श्वासामुळे तिला गुदमरल्यासारखं झालं होतं. ती साडी घेऊन आतमध्ये जाण्यासाठी निघाली. विश्वजीतने तिचा हात पकडून तिला जवळ खेचलं. कुठे निघालीस? विश्वजीतने विचारलं. साडी वेअर करायची आहे, तुम्ही बाहेर जा पाहू. आरोहीला लाजल्यासारखं झालं होतं. मी असताना तू कशाला कष्ट घेतेस, मी हेल्प करतो, विश्वजीत तिच्याजवळ झुकत म्हणाला. अजिबात नाही हां, जा ना तुम्ही, का छळत आहात? आरोहीचे गाल ब्लश करत होते, पण तो ऐकणार नव्हता. त्याने तसाच तिचा टॉप शरीरापासून वेगळा केला आणि आरोही लाजून त्याच्या मिठीत शिरली. जान्हवीचे डोळे उघडले तर समोर सिद्धार्थ बसला होता. त्याला पाहून जान्हवी गोड लाजली. तू रात्रभर माझी राखणदारी करत होता का? जान्हवीने हसत विचारलं. तुझ्याशिवाय एक क्षणही करमत नाही, पण तुला थोडीसुद्धा किंमत नाही. इतकं झोपाळू कोणी कसं काय असू शकतं? सिद्धार्थ म्हणाला आणि जान्हवी मोठमोठ्याने हसायला लागली. तितक्यात तिला उठवण्यासाठी नर्स आली. सिद्धार्थने तिला थांबवलं आणि तिला व्यवस्थित खुर्चीवर बसवलं. त्रिशा मॅडम आल्या आहेत, नर्सने सांगितलं. ही त्रिशा अजिबात सुधारणार नाही. आत्ता कुठे सर्व सुरळीत पार पडत होतं, पण तिला कोणाचं सुख पाहवत नाही. ही नक्कीच काहीतरी घोळ घालणार. जान्हवी चिडली होती. रिलॅक्स बेबी, आपण असताना असं अजिबात होणार नाही. चल तिला भेटून येऊ, सिद्धार्थ म्हणाला आणि दोघे हॉलमध्ये आले. त्रिशा आणि रीटा बोलत बसल्या होत्या.
गुड मॉर्निंग त्रिशा, कशी आहेस? सिद्धार्थच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल होती, जे त्रिशाला खटकत होतं. मी अगदी मजेत आहे. कशी आहेस जान्हवी? तुम्हा सर्वांची खूप आठवण येत होती म्हणून भेटायला आले होते, त्रिशा म्हणाली. या घरावर तुझा पण अधिकार आहे. तुझं जेव्हा कधी मन होईल तेव्हा तू येऊ शकते. आम्हाला पण रिलेशन मेंटेन ठेवायचं आहे. राकेश आणि अमितची फ्रेंडशिप तुटता कामा नये. दोघे बोलून दाखवत नाही, पण या सर्वांचा जास्त त्रास त्या दोघांना होत आहे. रीटाचं तिच्या पुढे पुढे करणं जान्हवीला अजिबात आवडलं नव्हतं. ब्रेकफास्ट सर्व केला आहे मॅम, सर्वंटने सांगितलं. सर्वजण डायनिंग टेबलच्या दिशेने गेले. राकेश आणि अभिजित तयार होऊन आले होते. आज तुमची मीटिंग आहे ना? विश्वजित अजून आला कसा नाही? राकेशने विचारलं. भाई हे वहिनीसोबत बिझी असतील, सिद्धार्थ मुद्दाम म्हणाला आणि त्रिशाचा चेहरा पाहण्यासारखा झाला. मी म्हणालो होतो ना, सिद्धार्थ जिन्याच्या दिशेने पाहत म्हणाला. आरोही आणि विश्वजित हसतच खाली येत होते. त्या दोघांना असं एकत्र पाहून त्रिशाने हाताच्या मुठी आवळल्या. वाव वहिनी, या ब्लॅक साडीमध्ये कमाल दिसत आहे. आत्ता समजलं तुम्हाला उशीर का झाला, जान्हवी म्हणाली. आरोहीला लाजल्यासारखं झालं होतं. Good morning Trisha, aunty आणि अंकलला पण घेऊन यायचं होतं ना, विश्वजित म्हणाला. अजूनही त्यांचा राग शांत झालेला नाही. या दुश्मनीने काहीच साध्य होणार नाही हे जेव्हा त्यांना समजेल तेव्हा ते स्वतः पुढाकार घेतील. मी पण त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहे, त्रिशा म्हणाली. आमची त्रिशा समजदार झाली आहे. इतक्या वर्षाचे रिलेशन असे सहजासहजी तुटत नाही, राकेश म्हणाले. विश्वजित आणि आरोही तिच्यासमोर बसले होते. त्या दोघांना असं एकत्र पाहून त्रिशाचं डोकं फिरत होतं. पण मयंकने तिला शांत राहण्यासाठी सांगितलं होतं, म्हणून ती स्वतःवर कंट्रोल ठेवत होती. निघायचे भाई? विश्वजितने विचारले. त्रिशा, तू पण आमच्यासोबत चल. आज मिस्टर सैगलसोबत महत्त्वाची मीटिंग आहे, विश्वजितने सांगितलं आणि त्रिशाची कळी खुलली.
Thank you Vishwajit, तू मला माफ केलं. नाहीतर मी जे पाप केलं आहे ते पाहता मी माफी मागण्याच्या लायक नाही. त्रिशा डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाली. जे झालं ते विसरून जा. जुन्या गोष्टी आठवत बसली तर तुला त्रास होईल. तू आपल्या कामावर कॉन्सन्ट्रेट कर. विश्वजितने तिची समजूत काढली. यावर आरोहीची काहीच रिॲक्शन नव्हती, पण रीटा तिला चांगलं ओळखत होती. अमृता आणि त्रिशा नवीन खेळी खेळत आहे हे तिने जाणले होते. मयंक कन्स्ट्रक्शन साईटवर आरोहीची वाट पाहत होता. आजपर्यंत इतक्या आतुरतेने त्याने कोणाची वाट पाहिली नव्हती. मनातून आरोहीचा राग तर येत होता, कारण त्याने कधीच कोणत्या मुलीला भाव दिला नव्हता. पण आपल्या लाडक्या बहिणीसाठी तो वाटेल ते करायला तयार होता. त्याची नजर सहज समोर गेली तर आरोही गाडीतून उतरत होती. तिला पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. ब्लॅक कलरची ट्रान्सपरंट साडी, खांद्यावर घेतलेला सिंगल पल्लू, तिच्या खोल गळ्याचं दर्शन होताच काही वेळासाठी तो ब्लँक झाला. आजपर्यंत कितीतरी मुली त्याने उपभोगल्या असतील, पण आज पहिल्यांदा तो अशी नॅचरल ब्युटी स्वतःच्या नजरेने पाहत होता. सॉरी मयंक, मला उशीर झाला, आरोही दिलगिरी व्यक्त करत म्हणाली. पण त्याचं अजिबात लक्ष नव्हतं. मयंक, तुझं लक्ष कुठे आहे? आरोहीने त्याच्या डोळ्यांसमोर हात हलवला. तसा मयंक आपल्या विचारातून जागा झाला. ओ, तू आहेस होय. मला वाटलं एखादी बॉलिवूडची स्टार असेल. सॉरी हा, बॉलिवूडची स्टार पण तुझ्यासमोर फिक्की आहे, मयंक म्हणाला आणि आरोही हसायला लागली. इंडियन मुली साडीमध्ये सुंदर दिसतात. आता कामाला लागूयात, आधीच माझ्यामुळे उशीर झाला आहे, आरोही म्हणाली. दोघांनी कन्स्ट्रक्शन साईटवर नजर मारली. त्यानंतर मयंकने इंजिनियरसोबत बोलणं केलं. आरोहीला यातलं काहीच समजत नव्हतं, तरी ती लक्षपूर्वक ऐकत होती. एक वर्षामध्ये आपली ही साईट पूर्ण व्हायला हवी. त्यासाठी आपल्याला जास्तीचा स्टाफ नेमावा लागेल तरी चालेल, मयंक म्हणाला. कसं शक्य आहे? इतकी मोठी बिल्डिंग उभारणं सोपं नाही. वेळ लागला तरी चालेल, पण काम परफेक्ट व्हायला हवं, आरोही म्हणाली.
तुला पण विश्वजीतसोबत लग्नाची घाई झाली होती ना? माझा पण स्वभाव तसाच आहे, मयंक हसत म्हणाला. व्हेरी फनी हा. तुझा गैरसमज होत आहे. मी बरीच वाट पाहिली, कितीतरी हाल अपेष्टा सहन केल्या, घरच्यांची बोलणी खाल्ली, तेव्हा कुठे आमचं लग्न झालं होतं, आरोहीने सांगितलं. मी मस्करी करत होतो. आता ऑफिसमध्ये चलायचं, तिथे पण बरीच कामं पेंडिंग आहे, मयंक म्हणाला आणि दोघेही गाडीत बसून निघून गेले. आज आरोहीला पाहून त्याला काहीतरी फील झालं होतं. दोघेही ऑफिसमध्ये आले. माहिरा त्यांचीच वाट पाहत होती. हाय आरोही, बरं झालं तू आलीस, नाहीतर मी बोर झाले होते, माहिरा म्हणाली. तू निवांत आहेस? तुझी कामं झाली वाटतं, आरोहीने विचारलं. आमचे सर मला आराम करण्याचे पैसे देतात. आधी वाईट वाटत होतं, पण आता मी एन्जॉय करते. स्वतःला टेन्शन करून घेण्यात अर्थ नाही. माहिरा मुद्दाम मयंकसमोर अशी वागत होती हे समजण्याइतपत मयंक खुळा नव्हता. तुझं बोलून झालं असेल तर आमच्यासाठी कॉफी घेऊन ये, मयंक खुर्चीवर बसत म्हणाला. तुम्हाला माझ्या हातची कॉफी आवडते? मला माहीतच नव्हतं. मी आत्ता घेऊन येते. तुला माहीत आहे आरोही, मयंकला माझ्या हातची कॉफी खूप आवडते. त्याशिवाय त्याला झोप येत नाही, माहिरा डोळे मिचकावत म्हणाली आणि हसतच बाहेर निघून गेली. मयंक गुस्सात तिच्याकडे पाहत होता. माहिरा किती क्यूट आहे, तिला पाहिलं तर जान्हवीची आठवण येते, आरोही म्हणाली. जान्हवी कोण? अरे हो, आठवलं, विश्वजीतची बहीण. तिला पाहून वाईट वाटतं, मयंक म्हणाला. त्यात वाईट वाटण्यासारखं काय आहे? ती आजच्या जमान्यातील इंटेलिजंट आणि शिकलेली मुलगी आहे. सिद्धार्थचं तिच्यावर खूप प्रेम आहे. लवकरच दोघे लग्न करतील, आरोहीने सांगितलं. ओ गॉड, मी सोडलं तर सर्वांची लग्न होत आहे. देवाने माझ्यासाठी कोणाला बनवलं आहे की नाही, मयंक म्हणाला. मी आहे ना, माहिराच्या आवाजाने तो भानावर आला. मला म्हणायचं होतं की मी असताना काळजी करू नका. मी नक्कीच तुमच्यासाठी चांगली मुलगी शोधून काढेन. माहिराने कॉफीचे मग टेबलवर ठेवले. त्या दोघांमध्ये चाललेलं शीतयुद्ध आरोहीला समजत होतं, म्हणून ती गालात हसत होती.
कॉफी घे, नाहीतर थंड होईल, मयंक म्हणाला. आरोहीने कॉफीचा कप ओठांना लावला. वाव, किती छान कॉफी बनवली आहे. विश्वजितला अशीच कॉफी आवडते, आरोही म्हणाली. नेक्स्ट टाइम त्यांना घेऊन घरी ये. कॉफीसोबत माझ्या हातचं जेवण खाऊ घालेन. मी खूप छान जेवण बनवते, माहिरा म्हणाली. आणि मयंकने कॉफीचा घेतलेला सीप बाहेर काढला. डिस्कस्टिंग, ही अशी कॉफी बनवतात? तुला कॉफी बनवता येत नाही तर आधी सांगायला काय झालं होतं? टेस्ट खराब केला, मयंक कसानुसा चेहरा करत म्हणाला. पाहिलं आरोही, मी किती छान कॉफी बनवली तरी मयंक सर मुद्दाम चुका काढतात. त्यांना मी केलेलं काहीच आवडत नाही. इतकं वाईट कोणी कसं काय असू शकतं? माहिरा मुद्दाम रडायचं नाटक करत होती. What is this Mayank? एका मुलीसमोर वागण्याची ही काय पद्धत झाली? मी पण तीच कॉफी पित आहे. कॉफी छान झाली आहे. एका मुलीचा केलेला डिसरिस्पेक्ट मला आवडणार नाही. तू असाच वागणार असला तर आपली फ्रेंडशिप संपली म्हणून समज, आरोहीने धमकी दिली. तसा तो घाबरला. तू सिरियस झालीस? आमच्यामध्ये हे नॉर्मल आहे. आम्ही लहानपणाचे फ्रेंड आहोत, हो ना माही? मयंक नॉर्मल होत म्हणाला आणि कॉफी प्यायला सुरुवात केली. कॉफी पिताना त्याचा चेहरा कसानुसा झाला होता. माहिरा बड्या मुश्किलीने आपल्या हसण्यावर कंट्रोल ठेवत होती, कारण तिने कॉफीमध्ये साखरेच्या जागी मीठ घातलं होतं आणि प्रमाणापेक्षा जास्त कॉफी पावडर टाकली होती. मयंक खाऊ की गिळू नजरेने तिला पाहत होता. हा नजारा पाहून आरोही समजून गेली होती की दोघांमध्ये नक्कीच काहीतरी आहे. दोघेही सोबत छान वाटत होते, पण मयंकच्या मनामध्ये काय होते हे ज्या दिवशी आरोहीला समजणार होते तेव्हा खूप उशीर होणार होता. क्रमश पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.